नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाणा अजिबात न शिजवता साबुदाण्याचे पांढरे शुभ्र असे पापड. यात आपल्याला बिलकुलही वेळ न घालवता आपले हे पापड झटपट होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चवीला सुद्धा खूप छान लागतात. हे बघा, इथे मी आता तुम्हाला साबुदाणा भिजलेल्या साबुदाणा याचे आधीच पापड सांगणार आहे. हे बघा, हा भिजलेला माझा उरलेला साबुदाणा होता म्हणून मी तुम्हाला सांगते आणि न भिजवलेल्या साबुदाण्याचे सुद्धा सांगते. आता इथे स भिजलेला साबुदाणा होता, त्यात मी उकळलेले कडक पाणी या साबुदाण्यामध्ये घालून घेतले आहे. इथपर आपल्याला घालायचे आहे, जित म्हणजे कमीत कमी दोन इंच वर राहील एवढे कडकडीत गरम पाणी आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे बघा, छान असा बुडेल इथपर्यंत. आता आपल्याला ह्या रात्रभर असाच झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर साबुदाणा न भिजलेला साबुदाणा इथे मी एक वाटी घेतले आणि त्यातसुद्धा आपल्याला कडकडीत गरम पाणी घालायचे आहे. त्याआधी मी हा साबुदाणा छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते, कारण की हा भिजवलेला नाही आहे. आता हा स्वच्छ धुतल्यावर यात मी साबुदाण्याच्या पाचपट गरम उकडलेले पाणी यात घालून घेणार आहे. हे बघा, पाचपट पाणी मी इथे घालून घेतले उकळलेले कडकडीत आणि हे सुद्धा मी इथे झाकून ठेवणार आहे. मी तुम्हाला दोन्ही साबुदाणा भिजलेला व न भिजलेला या दोन्ही याची पद्धत सांगणार आहे. हे बघा, आता हे दोन्ही मी रात्रभर भिजवत ठेवले होते आणि सग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता हा न भिजलेला साबुदाणा होता, त्यात मी गरम पाणी टाकले होते. हा सुद्धा असाच भिजला आणि दुसरा सुद्धा तुम्हाला दाखवते, हा सुद्धा तसाच भिजला. त्यापेक्षा न भिजवता तसाच आपण यात पाणी टाकून ठेवले तरी हा साबुदाणा भिजतो. आता हा साबुदाणा आपल्याला एका मिक्सर पॉटमध्ये काढून घ्यायचा आहे. जो न भिजलेला साबुदाणा होता तोच मी यात काढून घेतला आणि आता आपल्याला याची छान स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशी पेस्ट केली, पण आता हा खूप घट्ट वाटतो, त्यामुळे मी यात आणखी गरम पाणी टाकून याची स्मूथ पेस्ट करून घेणार आहे. लक्षात असू द्या, फक्त गरम पाण्याचाच वापर इथे करायचा आहे, आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा नाही आहे. हे बघा, जास्त पातळ जर आपण केले तर हे जे पापड पातळ टाकले तर ते खूप तेलकट होतात, पण असे जाडसरच याचे पापड केले ना तर चवीला अप्रतिम लागतात. पातळ केले तर तेलकट होतात. हे बघा, याप्रमाणे मी असे पाणी घालून ही पेस्ट काढून गेली. आता भिजलेला जो साबुदाणा होता त्याची पण पेस्ट मी काढून घेते. यात थोडे पाणी घालून घेते गरम.
साबुदाणा भिजलेला असो किंवा नसो, गरम पाणी टाकून जर फक्त ही पेस्ट केली ना तरीही चालते. हे बघा, ही याप्रमाणे पाणी टाकून मी अशी पेस्ट काढून घेतली. आता अशा प्रकारे सर्व साबुदाण्याची पेस्ट जो भिजलेला होता त्याची काढून घेतली आणि चवीनुसार यात मीठसुद्धा घालून घेतले. आता बघा, या प्रकारे असे घट्ट हवे आम्हाला, थोडे पातळ करू शकता पण अति पातळ न करता जाडसरच आपल्याला हे पापड असे घालून घ्यायचे आहे. जास्त जर पातळ आपण पापड केले तर हे थोडे तेलकट वाटतात, पण जाड असले की चवीला सुद्धा छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साबुदाण्याचे वेगवेगळे केले पण चवीला दोन्ही साबुदाण्याची एकच टेस्ट लागते आणि करायला सुद्धा सोपी जाते. आता बघा, मी इथे तुम्हाला दोन दिवसांनी सुकल्यानंतर तळून सुद्धा दाखवते. किती पांढरे शुभ्र आणि असे जाडसर आपले पापड झालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, दुपटीने सुद्धा हे फुलतात आणि चवीला खूप छान लागतात. आपला वेळसुद्धा वाचतो आणि शिजवण्याची सुद्धा गरज नाही. अशा प्रकारे हे आपले छान पांढरे शुभ्र पापड इथे तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.